नजरेसमोर असलेल्या आणि संथपणे वाहणाऱ्या नदीच्या पात्राकडे श्रीधरपंत एकटक पाहत होते. किती दिवसांनी ते असे नदीच्या काठाला आले होते. शांतपणे एकटक ते नदीच्या पात्राकडे असे पाहत होते जणू ते नदीच्या पोटात लपलेली गुपित शोधत असावे. आयुष्याचा बराचसा काळ त्यांनी गावात घालवला, पण आता मुलगा आणि मुलगी हे दोघंही शहरात राहत असल्यानं वरचेवर ते शहरात जात असे. परवा मुलीकडे जाऊन आल्यानंतर मात्र त्यांचं मन थोडं वेगळ्या बाजूने विचार करू लागले. आज देखील ते नकळत भूतकाळात रमून गेले. परवा मुलीला भेटायला गेले असताना जावई बापू म्हणाले, बाबा बसा तुम्ही गप्पा मारत, मी सगळ्यांसाठी चहा ठेवतो, तुमच्या मस्त गप्पा रंगू देत तोपर्यंत. <laughs> किती कौतुक वाटलं होतं तेव्हा, किती कौतुक वाटलं होतं तेव्हा आपल्याला आपल्या जावयाचे. पण फक्त जावईच कशाला, आपल्या मुलाने देखील विचारसरणी बदलली आहेच की. त्याची बायको देखील नोकरी करते, तर हा देखील घरी तिला भाजी निवडू लागतो, वॉशिंग मशीनला कपडे लावतो, जेवण झाले की आपले ताट स्वतः उचलून ठेवतो. उगाच मी पुरुष आहे असं म्हणत पुरुषी अहंकार बाळगून नाही वागत. किती छान गुण्या गोविंदाने नांदत आहे ती. पण पण मग सुलक्षणाला काय बरं मिळालं आयुष्यात? हा प्रश्न मला तेव्हापासून सतावतोय. माझ्याशी लग्न करून ती या घरात आली तेव्हा अवघे सतरा वर्ष वय असेल, पण बिचारीला साऱ्या घराची जबाबदारी सांभाळावी लागली. एकदा घरी आलेल्या एका नातेवाईकाला पाया पडून नमस्कार न करता माहेरावरून नेल्या आलेल्या गाडीत गडबडीत ती निघून गेली, माहेरी गेली, तर आपण तिला पुन्हा त्याच गाडीनं इकडे यायला लावलं आणि त्या नातेवाईकाच्या पाया पडून नमस्कार करायला लावला होता. एक ना अनेक प्रसंग. तिच्यावर मी किती अन्याय केला. जेवताना मी कधीही पाण्याचा तांब्या घेतला नाही की ताट उचलून ठेवलं नाही, परंतु बिचारी कधीही उलटून बोलली नाही. तव्यातली भाकरी ताटात यायला जर उशीर झाली तरी मी तिला ओरडायचो. मी कधी तिच्या मनाचा विचार केला नाही ना तिच्या भावनांचा. निव्वळ तिला लग्न करून आणलं म्हणजे ती गुलाम आहे असं वागवलं, आणि मी कमावतो ती घरी असते अशा आविर्भावात मी तिला वागवलं. पण घरात राहून ती स्वयंपाक, मुलांच्या शाळा, पाच म्हशींचं धारा पाणी बघायची. त्या तिच्या मेहनतीचं कधीही कौतुक नाही झालं. हे सगळं आठवत असताना त्यांच्या डोळ्यातून मात्र अश्रू वाहू लागले. आयुष्यात आपल्याकडे कधीही काहीही न मागितलेल्या सुलक्षणाला तिच्या आयुष्यातल्या पुढच्या काळात फक्त सुख आणि सुखच द्यायचं, मग भले सारे जग आपल्याला बायकोचा गुलाम म्हटलं तरी बेहतर. आणि त्यांनी मोठ्याने हाक मारली, सुलक्षणा.
ते भानावर आले. पाठीमागून त्यांचे खांदे कोणीतरी पकडले होते. वळून त्यांनी मागं पाहिलं आणि त्यांना वास्तवाची जाणीव झाली. आज भल्या पहाटेच ज्यावेळी नेहमी सुलक्षणाला जाग व्हायची, नेमकी त्याच वेळी सुलक्षणा कायमची झोपी गेली होती. आता ती कायमचा आराम करणार होती. किमान आपल्या मुलाबाळांना ते भोगावे लागणार नाही जे आपण भोगले, पण कधीच बोलून नाही दाखवलं. हे समजून ती शांतपणाने कायमची निघून गेली होती. श्रीधर पंतांना आता चितेला अग्नी देण्यासाठी पुढे बोलवलं होतं आणि जणू एक अपराधी स्वतःला शिक्षा देत आहे या भावनेने जड झालेली पावलं जड अंतःकरणाने टाकत ते तिच्या चितेकडे अग्नी देण्यासाठी जाऊ लागले. दर्शक हो, ही कथा होती गिरीश मिठारी यांची, मिठारींच्या पेटाऱ्यातून या कथा. पहा ना, प्रत्येकाच्या जीवनामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये अशाच प्रकारच्या घटना घडत असतील नाही का? आपण आपल्या साथीदाराचा जेवढा विचार करायला पाहिजे तेवढा करतो आणि वेळ निघून गेल्यानंतर तो विचार करून काही उपयोग आहे का? म्हणून जोपर्यंत साथीदार आहे तोपर्यंत त्याला वेळ द्या. कोणी जोरू का गुलाम म्हणू दे किंवा कोणी पतीची दासी म्हणू दे, चालेल. तुमच्या कमेंट्स पाहिजे. आणि हो, जी छान कमेंट येईल ना त्याला माझ्याकडून आनंदी वास्तूच्या वतीनं अकराशे रुपयाचं गिफ्ट आणतात. फक्त एकच आहे की तुमच्या कमेंटला बाकीच्या बऱ्याच मंडळींचे लाईक्स देखील असायला हवे. ज्या कमेंट्सला खूप लाईक्स जास्ती येतील ती कमेंट्स ठरेल विजेता. पुन्हा भेटूयात मिठारींच्या पेटाऱ्यातल्या पुढच्या कथेसह. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साई.